नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. त्यासाठी मी मेथीच्या ह्या दोन जुड्या निवडून घेतलेल्या आहेत आणि जेवढ्या त्याच्या कोवळ्या काड्या आहेत त्यासुद्धा मी घेतलेल्या आहेत. मिठाच्या पाण्यात धुतल्यामुळे ह्याच्यामध्ये माती, परत ह्याच्यावर जे फवारणी केलेली असते वेगवेगळ्या जंतुनाशकांची, ती केमिकलची फवारणी, हे सगळं काय होतं मिठाच्या पाण्यामध्ये निघून जाते सगळी घाण. म्हणून भाजी मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आता आपण ही भाजी काढून घेऊया. मी आता ही चाळणीमध्ये भाजी ठेवणार आहे नितळायला. पाण्यामध्ये सगळी त्या भाजीवरची घाण निघून गेलेली आहे, म्हणून ही भाजी मी मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुतलेली आहे. आता हिला मी चांगल्या पाण्यामध्ये पुन्हा एकदा धुवून काढणार आहे. आता मी स्वच्छ पाणी घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये पुन्हा एकदा मी ही भाजी धुवून घेणार आहे. ह्या पद्धतीने ती एकदा पुन्हा धुवून घ्यायची आणि नितळत ठेवायची. आता आपली भाजी स्वच्छ धुवून झालेली आहे. अर्धी वाटी मुगाची डाळ ही भिजवून घेतलेली आहे. मी 1 तास अगोदर ही मुगाची डाळ भिजत टाकली होती आणि ही भिजवून घेतलेली मुगाची डाळ त्याच्यामुळे टाकल्यामुळे भाजीबरोबरच ती लवकर शिजते आणि भाजी आपली चविष्ट लागते. आता हिवाळा चालू असल्यामुळे मेथीची भाजी बाजारात भरपूर प्रमाणात येते आणि मेथीची भाजी सर्वांनाच आवडते. मेथीची भाजी कशी करायची हे पाहूया. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. तेलाच्या पळीच्या मापाने मी 1 पळी तेल घेतलेलं आहे. आपलं तेल गरम झालं, हिरवी मिरची, अद्रक, लसूण मिसळून तयार केलेली पेस्ट, हिरवी मिरची अद्रक लसूणची पेस्ट आपण व्यवस्थित काय करून घ्यायची, फ्राय करून घ्यायची, याच्यामध्ये तळून घ्यायची आणि व्यवस्थित लाल होत आली की त्याच्यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ टाकायचंय. आपण जी धुवून ठेवलेली मेथीची भाजी आहे ती याच्यामध्ये मिसळायची. हे मिसळायच्या वेळेस मात्र गॅसची जी फ्लेम आहे ती आपण आपली त्याच्या अगोदर काय करायची, बारीक करायची आणि मग मिसळायची, म्हणजे जेणेकरून आपल्या घरामध्ये ठसका होणार नाही याची काळजी घ्यायची. मेथीची भाजी आपल्याला दिसती कढईवर आणि होताना मात्र शिजल्यावरती मात्र एकदम कमी होऊन तिला व्यवस्थित मिसळून घ्यायची. आपली जी डाळ आहे भिजवून घेतलेली मुगाची, ही आपण आणखीन एका पाण्यामध्ये स्वच्छ धुणार आणि मग ह्याच्यामध्ये ती मिसळणार आहोत. भिजवलेली मुगाची डाळ मी त्याच्यामध्ये मिसळलेली आहे, ते आता व्यवस्थित मिसळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण भाजी मिसळून घ्यायची.
जर कुणाला आवडत असेल याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट तर थोडंसं जाडसर शेंगदाण्याचं कूट याच्यामध्ये मिसळायचं, जर तुम्हाला आवडत असेल तर. ऑप्शनमध्ये शेंगदाण्याचं कूट. तर आपले डाळही मिसळून झालेली आहे. आता 2 मिनिटं आपण तिला अशीच शिजू देणार आहोत. शेंगदाण्याचं कूटही यामध्ये मिसळून घेणार आहे. आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचे. गॅसची फ्लेम मात्र मध्यमच ठेवायची, फास्ट गॅस करायचा नाही. फ्लेम मी मध्यम केलेली आहे आणि 2 मिनिटं मी तिला अशीच शिजू देणार आहे. 2 मिनिटं झालेली आहेत, आपण तिला पुन्हा एकदा हलवून घेऊ. आता आपण भाजी शिजण्याची वाट पाहू आणि भाजीतलं पाणी सुद्धा आटू द्यायचं. आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं नव्हतं, पण मेथीच्या भाजीला पाणी सुटलं आणि त्यामुळं आपल्याला त्या भाजीमध्ये पाणी दिसतंय. तर हे पाणी आटेपर्यंत आपण त्याची वाट पाहू. त्याच्यामधलं पाणी सुद्धा पूर्ण आटलेलं आहे. आपली ही भाजी तयार झालेली आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने आपणही मेथीची भाजी बनवून पहा, नक्कीच तुमच्या घरातील सर्वांना ती आवडेल.